हॅलो.
हा, हॅलो ताई, नमस्कार.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
स्वामी समर्थ. अनुभव घेता का आता?
हो हो हो, घेते ताई.
हा, मग श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, मी रत्नागिरीहून बोलते.
हो हो, नाव सांगायचंय?
हा, सांगायचं आहे.
पेडणेकर ताई.
हो हो हो.
<chuckles> हा.
मला अनुभव आहे, पण बरेच दिवस झाले शेअर करेन म्हटलं, पण त्याच्या अगोदर मला एक छोटासा आणखीन एक अनुभव सांगायचा आहे.
हां. हां, सांगा ना ताई.
गणपतीच्या अगोदर माझा भाऊ आहे, मावशीचा मुलगा आहे.
हं.
तर तो 28-29 वर्षांचा आहे आणि त्याला अचानक ना बीपीचा त्रास व्हायला लागला. त्यांचं दुकान आहे काकांचं, आमच्या काका नाहीये, काका ऑफ झाले.
हं. हां. हं.
तर तो दुकान बघतो. त्याला कधीच पूर्वी काही त्रास वगैरे होत नव्हता आणि अचानक त्या दिवशी त्याला म्हणजे असं घाम फुटायला लागला, चक्कर करायला लागली, चक्कर वगैरे यायला लागली, असं वगैरे सगळं व्हायला लागलं.
हं. हां, हां.
आणि मग त्याला ना हॉस्पिटलला दुसऱ्या भावाने, भाऊ त्याचा गावाला गेला होता, मोठा भाऊ, तर त्याला बोलवून घेतलं आणि मी त्याला हॉस्पिटलला नेलं.
हां.
आणि मग डॉक्टरांनी सांगितलं थोडंसं म्हणजे असं जास्त तब्येत झाल्यासारखं झाली, मग त्याला ICU मध्ये टाकलं.
हां.
आणि आम्हाला संध्याकाळला फोन आला की असं असं याची तब्येत बिघडली.
हां.
मावशी एकटीच राहते, म्हणजे ते दोघं मुलगे आणि मावशी, तर दोघांचं अजून लग्न नाही झालेलं आहे आणि मुलीचं लग्न झालं, एक मुलगी आहे ती.
हं. अच्छा.
मग मावशी कसं तिला जरा थोडासा मानसिक म्हणजे असं काका गेल्यापासून ती खूप म्हणजे असं हळवी वगैरे आहे आणि खूप घाबरलेली वगैरे असते आणि कधी कुणामध्ये मिक्स झालेली नाहीये ती.
हं. हां, हां, हां. हां.
तर मग ती तिला ठेवायचं कोणाकडे, मग त्याने मला फोन केला की ताई असं असं त्याचं नाव अनिकेत आहे, तर त्याला बरं नाहीये, तर असं ऍडमिट केलेलं आहे वगैरे.
हं.
म्हटलं ठीक आहे, मी मावशीला माझ्या इथे आणते म्हटलं, तू म्हटलं तिथेच थांब.
हां.
आणि मग थोड्या वेळाने फोन केला आणि सांगितलं नाही त्याला ICUत टाकलंय. मग आम्ही सर्वच घाबरलो.
हं.
आणि त्याच्यानंतर मग थोडंसं मी त्याला आधी मावशीला मी स्वामींचं त्याच्या अगोदर काही दिवसांपूर्वी स्वामींचं म्हणजे असं करायला वगैरे सांगितलं होतं, म्हणजे तिला जसं जमेल तसं, वाचन वगैरे नाही जमणार आता कसं वयाच्या वयाने, पण म्हटलं तू नामस्मरण वगैरे कर वगैरे असं सगळं सांगितलेलं होतं.
हां, हां, हां. हां.
आणि मग ना मी माझ्या दुसऱ्या बहिणीच्या मुलीला ना, भाचीला, तिला आणायला पाठवलं, मावशीला आमच्याकडे घेऊन आली आणि तिला सांगितलं तू हॉस्पिटलमध्ये जा.
हं.
मी विभूती दिली स्वामींची, तारक मंत्रांचं तीर्थ वगैरे, आणि तिला सांगितलं तू हॉस्पिटलमध्ये जा.
हं. हां.
आणि म्हटलं त्याला ना ICU मध्ये सोडवायला सांग, कोण गेलं ना आतमध्ये तर फक्त सोडायला सांग आणि फक्त त्यांच्या नकळत फक्त त्याच्या इथे फक्त विभूती लाव किंवा फुंक वगैरे असं काहीतरी कर म्हटलं, की जेणेकरून.
हं. हां, हां, हां. हं.
आणि मी स्वामींना इथे घरात प्रार्थना केली की काही झालं तरी त्याचं म्हणजे प्रेशर वाढलं होतं ना त्याचं, तर ते थोडं पण कमी येत नव्हतं, म्हणजे वाढतच चाललेलं त्याचं प्रेशर.
हं. हं. हं, हां,
हां, मग ती गेली. पण ती पण थोडी डेअरिंगबाज आहे आता, म्हणजे असं भाची पण म्हणजे जास्त वय नाही आता, ती परीक्षा देते, म्हणजे असं लास्ट इयर झालंय तिचं.
अच्छा. हां, हां. हं. हां, हां.
पण असतं ना एखाद्यांचा स्वभाव असा. तर तिला आम्ही असं शिकवलेलंच आहे.
हां, हां.
म्हणजे कधी म्हणजे आपल्यावर कधीही वाईट वेळ येऊ शकते, काही असू शकतं, होऊ शकतं आपल्या बाबतीत.
बरोबर, बरोबर, बरोबर.
म्हणजे आपण फेस ठेवण्याची म्हणजे असं फेस करण्याची तयारी ठेवायला पाहिजे.
हो, हो.
आणि मग तिने ना ती गेली हां आणि त्याचा मोठा भाऊ आहे ना तो तिथेच होता. तर ती म्हणाली, "मामा तू आतमध्ये जा ना."
हं,
तर ती म्हणते तो म्हणतो नाही, तो घाबरला ICUमध्ये आतमध्ये जायला. ती म्हणते, "ठीक आहे, तू नाही जात तर मी जाते" म्हणून.
हां.
मग तिने सिस्टरला विचारलं, मला मामाला बघायचंय आतमध्ये.
हां.
मग तिनं सोडलं आणि ती म्हणते लांबूनच. तिनं जाऊन ना सोडलं ना आतमध्ये, ती पटकन गेली, त्याला लावलं वगैरे, त्याच्या उशाखाली ती पुडी ठेवलं आणि लगेच कालभैरवाष्टक, तारक मंत्र वगैरे लगेच नाडीवर पटापट म्हणायची सुरुवात केली आणि एक 10-15 मिनिटं ना तिथे.
हं. हं. हं.
ती म्हणाली, "नाही मला बसायचं." ती म्हणाली, जास्त वेळ बसायला जाणार." म्हणते, "असू दे जेवढा वेळ बसेन तेवढा वेळ."
हं.
आणि 10 मिनिटात मी म्हटलं स्वामींना प्रार्थना म्हटलं ती पुडी आणि ती विभूती त्याला मिळाल्यानंतर 10 मिनिटातच त्याच्यात म्हणजे फरक पडला पाहिजे. आणि खरोखरच 10व्या मिनिटापासूनच त्याचं प्रेशर खाली यायला लागलं.
हो. ओह! अरे वाह!
खूप मोठा अनुभव म्हणजे असं.
खरंच, खरंच.
आणि तो स्वतः रिलॅक्स झाला, की तो एवढा घाबरला होता कारण भीतीमुळे पण त्याचं प्रेशर खाली येत नव्हतं ना, तो कधीच ICUमध्ये किंवा हॉस्पिटल आणि वय पण नाही ना जास्त, म्हणजे असं 28-29 वर्ष म्हणजे काही जास्त वय नाही ना त्याचं.
बरोबर, बरोबर. हं, हं. खरं आहे. हो. बरोबर आहे.
आणि मग डॉक्टर आले वगैरे आणि म्हणाले कसं काय म्हणजे शक्य आहे? आणि मग तिने फोन केला की मावशी आता प्रेशर ना मामाचं खाली यायला लागलंय म्हणजे असं.
ओह!
हो. आणि मग <chuckles> स्वामींचे आभार मानलेले आणि संध्याकाळी मग डॉक्टर रात्री राऊंडला आले डॉक्टर, मग बोलले आता नॉर्मल आहे.
किती छान ताई.
बाकीचे सगळे रिपोर्ट पण त्याचे नॉर्मल आले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच त्याला ICUतनं बाहेर काढलं आणि संध्याकाळी डिस्चार्ज दिला.
हो. बापरे!
हो. खूप मोठा अनुभव म्हणजे असा.
किती मोठा अनुभव ताई, खरंच मोठा अनुभव आहे.
हो. म्हणजे विश्वास आणि श्रद्धा असली की सगळं काही होतं.
असली पाहिजे. कसं बोललात अगदी, अगदी.
हो, असली पाहिजे. हो.
खरं, खरं.
आणि हा झाला त्याचा अनुभव आणि आता माझा अनुभव.
हं.
हा अनुभव खरं मी भरपूर दिवस शेअर करायला मला सर्वच सांगत होते.
हं.
पण माझ्या आयुष्यात मी कधीही न विसरेन असा अगदी अविस्मरणीय अनुभव आहे.
हां. हां, हां.
आज दसऱ्यातली म्हणजे 9वी माळ आहे, तर मग त्या घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे घटस्थापना नवरात्रीतलाच अनुभव आहे.
बरं. हां, हां.
2019 मधला अनुभव जुना आहे.
हां, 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 हां.
तर 2019 मध्ये ना माझ्या नणंदबाई आहेत ना, म्हणजे तर आता त्यांचे मिस्टर आहेत ना, ते सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ऑफ झाले.
हं. हं.
त्यांना अटॅक आला म्हणजे असं.
अरे! हां.
हां, ते त्यांच्या आईच्या तिथीसाठी गेले होते श्राद्धासाठी, वर्षश्राद्धासाठी आणि अचानक त्यांना त्रास झाला आणि ते तिथे म्हणजे गावीच म्हणजे ऑफ झाले ते.
अच्छा. हं. हो, हो, हो.
हां, म्हणजे सख्ख्या सख्ख्या चुलत म्हणजे नणंद माझी, हां, माझी सख्खी तर मग आम्हाला अगोदर माहिती नव्हतं, ते गावाला होते तिकडे म्हणून.
बरोबर. हां, हां. हां.
आणि नंतर मग आम्हाला कळलं. मग आम्ही प्रेताला वगैरे म्हणजे नाही जायला मिळालं.
बरोबर. हां, हां.
मग म्हटलं दिवसाला जाण्याच्या मध्ये आता आम्हाला जाणं गरजेचं होतं हाक मारायला वगैरे.
हो, हो, हो.
तर त्याच त्याच वेळेला काय झालं माहितीये, मी ना अंबिका योगाचं म्हणजे योगाला जाते, अंबिका योगाच्या हां.
हां, योग कुटीर. हां. अंबिका योग कुटीर माहिती आहे. हां.
हां, हां. तर ते खूप छान असतं ना, शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि सामाजिक सर्व स्तरावर ते काम करतं.
हो, हो. खूप छान. अगदी, अगदी. हो, हो.
तर मग मला 5-6 दिवस माहितीच नव्हतं ह्यांच्या बाबतीत असं झालेलं. मला कोणी सांगितलेलंच नव्हतं. थोडंसं माझं पण तेव्हा म्हणजे असं आजारपण वगैरे चालू होतं म्हणून सांगितलं नव्हतं.
हां, हां. हं, हं.
आणि आमच्या अंबिका योगामध्ये ना ज्या दिवशी नवरात्र चालू होणार होती ना, त्याच्या आदल्या दिवशीच आमचे जे सर आहेत त्यांनी सांगितलं होतं की उद्यापासून दुर्गेचा उत्सव आहे ना, तो दुर्गेची 9 रूप आहेत ना ती.
हं. बरोबर. हां.
तर त्याच्यासाठी एक मंत्र सांगतो, तर तो तुम्ही 9 दिवस ना त्याचं जास्तीत जास्त नामस्मरण करायचं.
हं. अच्छा. हां.
तर तो मंत्र होता, आत्ता मला मी स्वामी सेवेत आल्यावर कळतंय की तो नवारणव मंत्र त्याला म्हणतात, की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
हं. अच्छा. हां, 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 हां.
हां, हा मंत्र. तर मग त्यांनी तो सांगितला, आम्ही तो लिहून वगैरे घेतला.
हं.
आणि माझं कसं थोडंसं होतं की आपल्याला आपले गुरु कुठल्याही रूपात, म्हणजे ते आता आमच्यासाठी गुरुच होते ना, ते योगा शिकवते.
बरोबर, बरोबर. अगदी.
हां, तर त्यांचं म्हणणं पाळलं पाहिजे, म्हणजे आपण असं की ते आपल्या हितासाठीच सांगतात.
हं.
तर मी ना त्या दुसऱ्या दिवशीपासून सकाळपासून ना अगदी अगदी काही घरातलं जे काम होतं ना कंटिन्युअसली दिवस रात्र, म्हणजे मी असं उगाच काहीतरी सांगायचं म्हणून नाही, पण मोठेपणा नाही, पण मला ते तोंडात बसलं ते, म्हणजे ते मी 9 दिवस ना चालूच राहिला माझा तो मंत्र म्हणजे असं.
अगदी बरोबर आहे. हां. हां, हां. हं. बरोबर.
आणि नंतर मग ते बोलले की 6व्या दिवशी जेव्हा 6वी माळ असते षष्टीची, तर त्या दिवशी आपण आपल्या क्लासमध्ये ना सामुदायिक 108 वेळा मंत्राचं हे करून घेऊयात म्हणून.
हां. अच्छा.
तर हां, तर त्या दिवशी 6व्या माळीला मी तिथे गेलेली, ते मंत्र वगैरे म्हणून झालं.
हां, हां.
108 वेळा आम्ही सामुदायिक मंत्रपठण केलेलं तिथे.
अरे वाह!
आणि हां, ते केलेलं. आणि 8व्या माळीच्या दिवशी मी आणि माझे मिस्टर त्यांच्याकडे ताईंकडे जायला निघालो हाक मारायला.
हं. हं. हां, हां.
तर मग आम्हाला 7व्या माळीला समजलं, मग आम्ही 8व्या माळीच्या वेळेला निघालो.
हां, हां.
तर निघालो तर काय झालं, आमच्या इथून एक 40-45 किलोमीटरवरती असेल साधारण, म्हणजे रत्नागिरीतून आंबोळगड म्हणून आहे, त्यांचं आडनाव आंबोळकर, तर आंबोळगड म्हणून गाव आहे, तर तिकडे जायचं होतं आम्हाला.
हां, हां. हां, हां.
पण म्हणजे ऍक्च्युली आम्हाला पूर्ण डिटेलमध्ये पत्ता माहिती नव्हता.
हां, हां.
आम्ही इथून टू व्हीलरवरूनच गेलो.
हां.
तर म्हटलं यायला थोडा वेळ होईल, म्हणजे म्हटलं स्वतःच्याच गाडीने जाऊयात म्हणून गेलो.
बरोबर. हां.
तिथे जाताना काय झालं, आम्ही एक आडिवरे म्हणजे महाकाली आहे ते तिथे देवस्थान आहे ते पावसच्या पुढे गेल्यानंतर तिथपर्यंतचा रोड आम्हाला माहिती होता.
हां, हां.
तिथे गेल्या 2:30 वाजता आम्ही घरातून दुपारी निघालो.
हां, हां.
तर हे बोलले की आपण घरी येईपर्यंत संध्याकाळी 6 वगैरे वाजतील, ठीक आहे म्हटलं.
हं. हां, हां, हां.
तर मग आम्ही 2:30 वाजता इथून निघालो. पण झालं काय, आम्ही तिथे आडिवऱ्यापर्यंत गेलो. तिथून गेल्यानंतर रिक्षावाल्यांना वगैरे विचार, त्यांनी काय सांगितलं, जो मेन रोड जाणार आहे ना तिकडे आंबोळगडला, त्या रोडला न जाता तुम्ही शॉर्टकटनी जा म्हणाले, की म्हणजे तुम्ही लवकरात लवकर जाल.
हं. हं. अच्छा, अच्छा. हां.
तर तो गावाच्या बाहेरून होता, म्हणजे असं थोडं जंगलातून आडमार्गाने असतो ना तसा होता.
हां, हां, हां. बरोबर. हां, हां.
आम्ही त्या रस्त्याने गेलो पुढे, विचारत विचारत गेलो आणि आम्ही आंबोळगडला पोहोचलो.
हां.
पूर्ण समुद्र किनारा लागला. तो गाव तिथेच संपला. तरी आम्हाला आम्हाला काही मिळालेलंच नाही.
ओह!
म्हणजे ते कुठे राहतात, काय राहतात वगैरे असं काहीच नाही मिळालेलं.
हं. हां, हां.
शेवटी समुद्राच्या काठी ती थोडीशी वस्ती होती. तिथे आम्ही गेलो आणि त्यांना विचारलं की असं-असं त्यांचं नाव होतं अभिजित का अभिषेक काहीतरी, अभि आंबोळकर म्हणून त्यांना सगळे ओळखत होते.
हं.
तर मग ते ते असं-असं झालंय त्यांचं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मग ते बोलले की आम्हाला म्हणाले की तुम्ही ना मला ते बोलले की ताई तुम्ही ना खूप चुकीच्या दिशेला आलात म्हणून. मी त्यांच्याच बोटीवरती कामाला होतो, म्हणजे त्यांची बोटी वगैरे होत्यात ना.
ओह!
हां, तर ते इथे नाही राहत.
अरे वाह!
तुम्ही ना समजा आपण आता पूर्वेला आलो ना, तर ते पश्चिमेला राहतात.
हं.
असं झालेलं की आम्ही त्याच ठिकाणी आंबोळगडला आलो ना, त्यांचा आडनाव आंबोळकर होता, पण त्यांचा गाव आंबोळगड नव्हता. असं झालेलं.
अच्छा, अच्छा. हं, हं. हां, हां.
आणि आम्ही 14 किलोमीटर चुकलो सुरुवातीला.
बापरे!
हां, म्हणजे पूर्ण.
हं.
मग ते बोलले की जैतापूर मार्गे तिकडे नाटेगाव आहे म्हणून तिथून आतमध्ये गेल्यानंतर त्यांचं तिकडे त्या साईडला गाव आहे. तुम्ही परत नाट्यात जा जिथे आला तिथे.
हां, हां. अच्छा. हां.
मग आता म्हटलं काय करणार? मग आम्ही म्हटलं, हे म्हणाले चला आपण परत फिरूया म्हणून.
हं.
5:30 5 वाजलेले एवढ्या सगळ्या प्रकारात, म्हणजे आम्ही खूप चुकलो.
ओह!
5 वाजता आम्ही परत पाठीमागे फिरलो. म्हणजे मेन जो असं तालुक्याचं जे ठिकाण आहे ते नाटे वगैरे, त्याच्यावर मोठं जरा एकदमच खेडेगावापेक्षा थोडंसं मोठं गाव.
हां, हां. बरोबर. हं.
तर तिथे आलो आणि तिथे विचारलं, ते बोलले की जवळच आहे म्हणून, म्हणजे इथून तुम्हाला एक 7-8 किलोमीटरवरती आहे.
हं, हं. हां, हां.
आम्हाला ते खरं वाटलं आणि आम्ही त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला.
अय्या! हं.
आम्ही तिथून परत तिकडे गेलो जैतापूरमध्ये. जैतापूर मधून पण त्यांचं खूप आतमध्ये गाव होतं. आम्ही फोन केला ना आमच्या घरी, तर ते म्हणाले की नाही नाही, ते तिकडे अणसुरे म्हणून दुसरं गाव आहे, तिकडे आहेत म्हणून.
हां, हां. हां.
तिथे गेलो आणि तिथल्या घरांमधनं असं विचारलं ना, जवळपास वाडी वगैरे वस्ती आली की ते सांगायचे काय इथेच थोडं अर्धा किलोमीटर गेल्यावर, इथेच थोडं अर्धा किलोमीटर.
हां. हं.
7 वाजले आणि पूर्ण काळोख पडायला लागला.
हां, हां.
म्हणजे आम्ही पूर्णपणे चुकलो, म्हणजे सगळेच पूर्णच चुकलो आम्ही.
अरे बापरे!
तरी पण आम्ही विचारत विचारत शेवटी त्यांच्या घरी गेलो. म्हणजे अगदी ते समुद्राकाठीच होतो आणि कोकणातले गाव माहित आहेत आणि कसं माहितीये, नवरात्रीतनं ना खूप गवत म्हणजे वाढले असतं आपल्या, म्हणजे असं आपण माणसाच्या उंचीपेक्षा पण उंच असतं गाव वाढलेलं असतं ना.
हं, हं. माहिती आहे. हो. हो, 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 हो.
आणि त्याच्यामधून रस्ता जाणार असतो, त्यामुळे आजूबाजूला काही दिसत नाही. आपण कसं शहरातनं जेव्हा जातो तेव्हा किलोमीटरचे दगड असतात किंवा त्याच्यावरती लिहिले किंवा काहीतरी संकेत असतात किंवा काहीतरी बोर्ड वगैरे लावले असतात, त्यामुळे आपल्याला कळतं ना गाव कुठले काय वगैरे.
बरोबर, बरोबर. हो, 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 हो. बरोबर. हां, हां.
पण इथे त्यातलं काहीच नव्हतं आणि एकतर काळोख पण पडलेलं, रस्त्याला लाईट पण नाहीत, म्हणजे असं खेडेगाव ना एकदम आतमध्ये.
हं. हो, हो. बरोबर. हां.
त्यांच्या घरी गेलो तेव्हा तर त्यांना ना, ताईंना पण त्या शॉक बसल्यासारखाच झाला की म्हणजे तुम्ही एवढ्या रात्री का आलात? त्यांच्यावर एवढा मोठा प्रसंग ओढावलेला, कारण ते खूप म्हणजे तरुण होते हा, म्हणजे ते भाऊजी आमचे गेले ते, म्हणजे त्यांची 3 मुलं शिकणारे, तिन्ही, 2 मुली आणि मुलगा.
बरोबर. हं. आई गं! हां.
हो.
तर त्या इतक्या घाबरल्या की आपला भाऊ एवढ्या उशिरा. मला म्हणतात तुम्ही दोघं का आलात एवढ्या उशिरा? म्हटलं ताई आम्ही दुपारी निघालेलो, आम्ही चुकलो म्हणून, म्हणजे असं आम्हाला कळलं.
हां. हां, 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 हां.
ते म्हणतात नाही तुम्ही आता इथून जाऊ नका रात्री. पण आम्ही त्यांच्याकडे कसं राहणार की दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे कार्य होतं म्हणजे असं आणि ह्यांना नाईटला यायचं होतं.
हं. बरोबर, बरोबर. हां.
आम्ही सुट्टी पण टाकलेली नव्हती आणि काही करून हजर होणं बरं तिथे त्यांच्या इथे रेंज पण नाही मोबाईलला, कळवायला ऑफिसला किंवा येऊ शकणार नाही किंवा काय.
हं. हां. हां, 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 हां.
आणि त्या काय बोलल्या, त्यांच्या घरातले सगळे काय बोलायला लागले की आमच्याकडून एवढ्या रात्री इथून कोणी रत्नागिरीला परत जात नाही, एवढं रिस्की आहे असं त्यांनी सांगितलं नाही.
ओह!
आणि मग त्यांनी तरी पण हे ऐकायला तयार, माझे मिस्टर ऐकायला तयार नाही, आपण जायचंच म्हणून परत. मग ते म्हणाले की आम्ही असं साधारण असं पेपरवरती आम्ही त्यांनी आम्हाला मॅप काढून दिला, म्हणजे असं कुठल्या रस्त्याला कसं जायचं.
हां, हां.
जरी त्यांनी पेपरवर सांगितलं असलं तरी प्रत्यक्षात त्याच्यात खूप फरक पडतो ना म्हणजे असं.
फरक पडतो. हो.
आणि मग त्यांनी असं काढून दिलं आणि ते म्हणाले ज्या क्षणी तुम्हाला वाटेल आता ज्या रस्त्याने आलात त्याच रस्त्याने परत फिरताना जिथे तुम्हाला वाटेल की आपण चुकतोय तर तिथूनच तुम्ही परत पाठी फिरा आणि जर रेंज लागली तर आम्हाला लगेच कॉल करा, आम्ही तिथे तुम्हाला न्यायला येतो.
हं. अच्छा. हं.
म्हटलं ठीक आहे. आम्ही निघालो, आम्ही थांबलोच नाही त्यांच्याकडे बिलकुल.
हां, हां.
7:30ला आम्ही तिथून निघालो आणि आलो आणि 7:30 ते 9:30 2 तासामध्ये आम्ही 3 किलोमीटरचं अंतर आहे ना तेच फिरत फिरत राहिलो सर्कल मारून परत.
हां. बापरे!
म्हणजे ते भूल पडते असं म्हणतात ना काय ते, त्यातला चकवा, हा चकवा.
हां, चकवा, चकवा.
तर आम्ही जेव्हा परत आलो ना थोडंसंच त्यांच्या इथून बाहेर पडलो, 1 किलोमीटर पण नाही.
हं.
आणि 4 रस्ते जिथून जातात ना त्या आम्ही मोरीजवळच यायचो बरोबर त्या ह्याच्यावर. त्याच्या साईडला ना अशी वडाची पिंपळाची मोठी झाडं होती आणि दाट किर्र अंधार नुसता आणि घरं बिरं आजूबाजूला काहीच नाही.
हं. हं.
आम्ही कुठल्याही रस्त्याने गेलो ना, डाव्या साईडला जाऊ दे उजव्या साईडला जाते, तरी आम्ही परत फिरून त्याच पॉइंटला यायचो.
बापरे! <chuckles> हं. हं. त्याच जागेवर.
3 किलोमीटर फिरून येऊन परत तिथेच यायचो जिथे 4 रस्ते फुटले ते.
हां. अरे बापरे!
असं 3 वेळा झालं. आणि जेव्हा जायचो ना त्या रस्त्याला तेव्हा असं अचानक मध्ये मोठे असे बेडूक वगैरे यायचे, मध्ये ससा दिसायचा उंच उंच होत जाणारा, मध्ये जसं पक्षी असं टिटवी वगैरे असतात ना ते पक्षी मध्ये, ते असं पुढ्यात एकदम पूर्ण यायच्यात आणि जोरात उडी मारून बाजूला निघून जायचे.
ओह! हं. हां. बापरे! <chuckles>
आणि त्याच्यानंतर पाठीमागे ना आमच्या गाडी दिसायची.
हां.
गाडीचा लाईट माझ्या अगदी म्हणजे टेकायला आल्यासारखं वाटायचं. पूर्ण गाडीचा मोठा असा लाईट पडलेला वाटायचा. हे साईड द्यायला जायचे आणि पाठी वळून बघितलं की गाडी वगैरे काहीच नसायची असं.
हां. अरे बापरे!
परत आणि दोन्ही साईडनी पूर्ण जंगल म्हणजे असं गवत वगैरे वाढलेलं.
हं.
आणि आम्ही एक मोठी चूक केली होती की आम्ही आमच्या घरी म्हणजे माझ्या मी आईकडे पण सांगितलं नव्हतं आणि सासरी पण सांगितलं नव्हतं की आम्ही असं असं जातोय त्यांच्याकडे, ताईंकडे जातोय म्हणून.
हं. हां, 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 हां. हां.
त्यामुळे आमच्या घरी कुणालाच माहित नव्हतं की आम्ही त्या दिवशी कुठे गेलोय म्हणून. जरी आमच्या बाबतीत काही वेगळं घडलं असतं ना तरी कुणाला कळलं पण नसतं.
अय्या! कळलं नसतं. बरोबर आहे. हं.
हा, म्हणजे ती आमची खूप मोठी चूक झाली. खरं असं कधी वागू नये आपण.
वागू नये. खरं आहे, खरं आहे.
आपण कुठे म्हणजे आपल्याला जो माहित नसेल अशा ठिकाणी आपण जात असतो ना तेव्हा घरी नेहमी सांगून जावं.
सांगून गेलं पाहिजे अगदी.
सांगून गेलं. खरंच चुकलं आमचं त्या दिवशी ते. आणि नंतर मग ना माझा तो नामस्मरण म्हणजे माझा ते जप चालूच होता नावारणा मंत्राचा.
हं, हं.
म्हणजे त्या मंत्राची ताकद काय आहे ते त्या दिवशी आम्हाला कळलं.
हां, हां.
आणि त्याच्यानंतर त्यानंतर इतक्या वर्षांनी मला कळलं की हा आपल्या कुलस्वामिनीचा मंत्र आहे आणि त्याला नवार्णव मंत्र म्हणतात.
कळली. हां, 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 हां. हां, हां, हां.
जेव्हा मी स्वामी सेवेत आले तेव्हा.
बरोबर.
आणि मग आम्ही असं पुढे गेलेलो आणि नंतर मग काय झालं, एक ना परत ते 3 रस्ते असे दिसले होते.
हं.
तिथे एक माणूस उभा होता त्या स्टॉपला, असं एक काळा मोठा दगड होता आणि त्याच्या साईडला तो उभा होता आणि तो असं सिगरेट ओढत होता असं वाटत होता.
अच्छा, हां.
त्याचा धूर उंच आकाशात असा जात होता.
ओह!
हा, तर मी ह्यांना काय म्हटलं की ओ हा बघा, हा स्टॉपला माणूस बहुतेक उभा दिसतोय, आपण ना ह्यालाच विचारूया की रत्नागिरीला जाणारा रस्ता कुठला.
हं. हं.
तर ह्यांना थोडंसं माहिती होतं की हे गावात राहिलेले आहेत, म्हणजे असं ह्यांना थोडं माहिती होतं की हा वेगळाच काहीतरी प्रकार आहे.
हां. बरोबर, हां.
पण माझ्या काही ते लक्षात आलेलंच नाही, मला हे माहितीच नव्हतं की असं काही असतं, हा चकवा असतो किंवा काय वगैरे असं काहीच माहिती नाही.
हं. हां, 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 हां.
आणि मी ह्यांना जेव्हा ते सांगितलं ना तेव्हा हे म्हणजे काही एक शब्द पण बोलले नाही, तसेच पुढे सुसाट निघून गेले.
बरोबर. <chuckles> हां.
मी त्या माणसाकडे बघते, म्हणजे मला तो आकार दिसत होता माणसाची आकृती, पांढरे शुभ्र कपडे घातलेले वगैरे, पण तो बोलला काहीच नाही.
हो, हो. हं.
तो माणूस म्हणजे लांब थोडासा असा दिसत होता, पण कळत होतं की इथे माणूस उभा आहे असं कळत होतं स्पष्ट.
बापरे! हं. हां, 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 हां. बरोबर.
आणि मग आम्ही पुढे गेलो आणि 3 वेळा आम्ही असंच केलं की उजव्या साईडने गेलो की परत फिरून 3 किलोमीटरनी परत तिथे जायचो, डाव्या साईडने गेलो तरी परत तिथेच, समोरच्या रस्त्याला गेलो तरी परत तिथे जायचो.
हं. हं. हं.
आणि असं 3 वेळा झाल्यानंतर जेव्हा आम्ही त्या परत त्या चौकात आलो तिथे, तर दोन साईडनी मोरी अरुंद एकदम आणि एकदम अशी गर्द झाडी आणि तिथे ना वाघ वगैरे असेल ना, कारण आमच्याकडे ना नवरात्रीतनं गावच्या ठिकाणी ना बिबट्या वगैरे भरपूर असतात, वाघ वगैरे म्हणजे असं जंगल खूप वाढलेलं असतं आणि त्याचा ना वास येत होता वाघाचा वगैरे जवळच असल्यासारखा त्या ढोलीत वगैरे.
हं. बापरे! हो. हो, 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 हो. येतो, येतो. बरोबर आहे. हां, हां.
हा, आणि ह्यांना तो माहिती होता, ह्यांना वास तो पाठ आहे. तर ह्यांना कळलं की ते जवळ अगदी रोड लगतच ती झाडं आणि त्याच्या ढोलीत तो वाघ होता, हे त्यांना कळलं.
हां. बापरे!
आणि आम्ही गाडी, आता आमची गाडी ना आम्ही 2:30 वाजल्यापासून तेव्हा 9:30 वाजले होते आणि ती टू व्हीलर आणि आम्ही 200चं पेट्रोल टाकलं होतं, 200-300चं असेल फार तर.
हां, हां, हां. बरोबर. हां.
पण एवढं म्हणजे त्या देवीने साथ दिली ना की आमची गाडी कुठेही बंद पडली नाही किंवा पेट्रोल पण त्या जंगलात कुठेही काही घडू शकलं असतं.
काहीतरी नशीब तुमचं ताई, स्वामींची कृपा.
हां, की गाडी बंद पडली असती किंवा पेट्रोल संपलं असतं किंवा आणखीन काही कुठलाही अनुचित प्रकार घडला असता.
हो, हो. बरोबर, बरोबर.
पण जेव्हा तिसऱ्या वेळेला आम्ही तिथे गेलो, त्या रस्त्याच्या त्या चौकाच्या त्या ढोलीजवळ, वडाच्या ढोलीच्या इथपर्यंत पोहोचलो, त्यावेळेला माझ्या पण मनात शंका आली आणि मी ह्यांना म्हटलं, ओ आपल्या बाबतीत ना काहीतरी चुकतंय.
हां. हं. हं.
मला फक्त एवढंच कळलंय की आपण रस्ता चुकलोय, बाकी मला हे काय लक्षात नाही आलं.
हं. हां, हां, हां.
मी म्हटलं आपण ना रस्ता चुकलोय.
हां. हां.
तर म्हटलं आपण आता हे जेवढे पुढे रस्ते जातात ना तिन्ही, आपण ह्या रस्त्यांसमोरून आलोय, पण पुढचे जे तिन्ही रस्ते आहेत ना त्यातल्या एकाही रस्त्याला जायचं नाही परत, परत आपण उलट पाठी फिरायचं.
हं. हं.
आणि आपण पाठी फिरल्यानंतर माझ्या डाव्या हाताला, आपल्या डाव्या हाताला जो पहिला रस्ता दिसेल, छोटीशी पायवाट जरी असली तरी सुद्धा त्या रस्त्याला आपण आत शिरायचं, असं मी त्यांना सांगितलं.
हं. हं. हां, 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 हां. अरे वाह! हां, हां.
पण त्यावेळेला मी जेव्हा हे बोलले ना, त्यावेळेला मी देवीला म्हटलं की मला नाही माहिती हा कुठला मंत्र आहे किंवा कुणाचा मंत्र आहे, कुठल्या देवाचा आहे की देवीचा आहे वगैरे ते.
हां, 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 हां.
पण मला एवढं माहितीये की नवरात्र चालू आहे आणि आज अष्टमी आहे, आज म्हणजे 8वा दिवस आहे नवरात्रीचा.
हां, हां, हां.
आणि मी तुझं रूप मानते, म्हणजे तुला मानते, तुझी कुलस्वामिनीची मी माझ्या उपासना करते, सेवा करते.
हं. हं.
तर तो जर मंत्र खरोखरच तुझ्यापर्यंत पोहोचत असेल तर त्याचं फळ म्हणून मला, मी आता रस्ता चुकले, आम्ही चुकलोय, खरंच चुकलोय आम्ही.
हां. हां, हां, हां.
तर आतापर्यंत जसं आम्हाला इथपर्यंत व्यवस्थित आणलं ना तसंच व्यवस्थित मला माझ्या घरी आम्हाला दोघांना पण घेऊन चल, आणि तू जो संकेत देशील ना तो मी पाळेन म्हणून सांगितलं.
हां.
आणि तेवढ्यात मला वाटलं की मला हे माहीत पण नाही, मी असंच का बोलले की आपण पाठी फिरूयात आणि डाव्या हाताला वळूयात. मी ह्यांना फक्त एवढंच बोलले आणि ह्यांनी पण ते ऐकलं.
हां. हां, हां.
आम्ही पाठी फिरलो त्याच रस्त्याला परत आणि अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरतीच डाव्या साईडला पायवाटसारखा छोटी वाट होती आणि तो रस्ता होता छोटा गेलेला.
हं.
मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की छोटा रस्ता जरी गेलेला असेल याचा अर्थ तिकडे आतमध्ये काहीतरी घरं वगैरे असणार, म्हणजे तिथे हा आपल्याला वाट जाताना दिसते म्हणजे तिथे काहीतरी सोर्स असणार आपल्यासाठी.
हो, हो. बरोबर. हां. हां, हां.
आम्ही गेलो तर अगदी 2 सेकंदाच्या अंतरांवरती घरं होती त्या रस्त्याला आतमध्ये गेल्यानंतर.
होते?
हो, होतीच घरं.
अरे वाह!
<chuckles> आणि जरा उंच असं टेकडीवरती होती. मग आम्ही रस्त्यावरनं खाली राहून हाक मारत होतो, ओ दादा, ओ काका, मामा, आजी असं वगैरे हाक मारत होतो.
हं. हं. हं.
एक आजी होत्या, त्या टीव्ही बघत होत्या, तिथे टीव्ही वगैरे पण त्यांना म्हणजे रेंज होती टीव्हीला वगैरे.
हां, हां.
तर मग त्या बाहेर आल्या, आजींना आवाज गेला कोणतरी हाक मारते.
अच्छा.
मग त्या आजी बाहेर आल्या, त्या म्हणाल्या काय पोरांनो काय झालं?
हं.
तर मग मी म्हटलं आजी आम्ही ना आम्हाला रत्नागिरीला जायचं आणि आम्ही रस्ता चुकलोय. तर आजींचे जे हावभाव होते ना त्याच्यावरून मला कळलं की त्यांना काहीतरी शंका आली, म्हणजे काहीतरी आपण कशात, आम्ही कशात कुठल्या ठिकाणी फसलोय ते.
हां, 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 हां. बरोबर, बरोबर.
त्यांनी त्यांच्या घरातल्या माणसांना बाहेर बोलवलं. मग बाजूच्या 2-3 5-6 घरं होती, पण ती घरातली माणसं सगळी बाहेर आली.
हं. हं.
आणि मग तिनं आजींचा नातू होता, मोठा होता एक 25-26 वर्षांचा वगैरे.
हां. हं.
मग तो बाहेर आला आणि मग त्यांनी काय सांगितलं की ह्यांना बोलले की दादा मी चला तुम्हाला रस्ता दाखवतो म्हणून, म्हणजे रत्नागिरीला जायचा.
हं.
मला प्रश्न पडला, आम्ही दोघं टू व्हीलरवरती, आम्ही इतक्या वेळा बाहेर पडलोय, 2-3 किलोमीटर सारखं फिरतो, तर तिथे काही जाण्यासाठी येण्यासाठी काय हेच नाही.
हं.
पण नंतर हा आमच्यासोबत कसा येणार तिथपर्यंत रस्ता दाखवायला आणि परत तिकडून कसा घरी येणार ना.
हं. बरोबर आहे, बरोबर. हं.
तर मग तरी पण तो आला, शर्ट वगैरे घातला आणि खाली आला. आम्ही ज्या रस्त्यावर खाली उभे होतो ना त्याच्या साईडला झाडं होती त्याच्या आंब्याची वगैरे, आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला त्यांच्या सगळ्यांच्या गाड्या लावलेल्या होत्या.
अच्छा, हं.
मला आश्चर्यच वाटलं, त्यांच्या टू व्हीलर वगैरे लावलेल्या होत्या.
बापरे!
मग त्यानं गाडी घेतलं आणि आजी मला म्हणाली की रात्रीची कधीही इथे एवढ्या रात्रीचं तुम्ही येऊ नका, कोणी नातेवाईक असेल तुमचं तरी पण.
हं.
आणि मग मी मग आजींना मी नमस्कार आम्ही दोघांनी पण केला आणि त्यांना मिठी म्हटलं आजी तुमचे खूप खूप आभार, म्हटलं तुम्ही मला देवीच्या रूपात भेटलात अगदी म्हटलं मला.
हो. <chuckles> खरंच, खरंच.
हा. आणि मग त्याला मला म्हणतात की नाही बाबा, म्हणतात जा बाई तू तुझं म्हणजे काही म्हणजे व्यवस्थित जाशील तू म्हणून, म्हणजे असं मला हा आशीर्वाद दिला.
हां, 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 हां.
आणि मग आम्ही तिथून निघालो.
मग तो मुलगा आम्हाला 3 किलोमीटर बरोबर बाहेर सोडायला आला वरती रस्त्याच्या.
हं. एवढ्या लांब?
हां, एवढ्या लांब 3 किलोमीटर. आणि जेव्हा तो आला ना, तो पण एक चौकच होता जिथे 4 रस्ते फुटतात ना तिथे.
बापरे!
तो तिथपर्यंत आला आणि जो माणूस आम्हाला दिसला होता ना, ज्या ठिकाणी आम्हाला दिसला होता, त्याच ठिकाणी तो आम्हाला तिथे घेऊन आला.
हां, हां, हां. हो, हो, हो. हं.
आणि तोच रस्ता रत्नागिरीला जाणार होता. पण तो आम्हाला जो माणूस भेटला ना, तोच आम्हाला चकवा भेटला. म्हणजे तो माणसाच्या रूपात जो उभा राहिला ना, तोच आम्हाला चकवा भेटला तो.
ओह! बघा. हं.
आणि मग तो आम्हाला रस्ताच दिसत नव्हता 4 नंबरचा म्हणजे उजव्या हाताला जो जाणारा रस्ता होता ना, तो दिसतच नव्हता. हेच 3 रस्ते दिसत होते. त्यामुळे आम्ही तिन्ही वेळेला फिरलो.
हां.
आणि मग तो मुलगा काय बोलला मला, आम्हाला काय बोलला, "ताई तुझ्या हातात मोबाईल घे पाठीमागे आणि ह्यांना दादांना ना गाडी चालवा." पण म्हणतात तुम्हाला रस्त्यात गाडी भेटली, माणूस भेटलं, कुणीही भेटलं तरी कुणाशी काही बोलायचं नाही. तुम्ही दोघांनी पण आपापसात काही बोलायचं नाही.
ओह!
फक्त हां, मला बोलला, की "ताई तू किलोमीटर इथून जाताना किलोमीटरचे म्हणजे दगडांवरती किलोमीटरचे हे टाकलेलं आहे अंतर म्हणजे असं. तर तू मोबाईलच्या बॅटरीवरती ना फक्त किलोमीटरचे दगड मोजत जा, म्हणजे बघत जा" म्हणाला.
हं. हां, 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 हां.
मग मी म्हणाला 3 किलोमीटरचा तिसऱ्या किलोमीटरचा जेव्हा दगड मिळेल तुला दिसेल, तर त्यावेळेला ना तू तिथून लेफ्ट मार म्हणून सांगितलं.
हं.
मग त्या साईड तेव्हा तू फक्त दादांना खुणव की आपल्याला लेफ्टला जायचंय म्हणून.
अच्छा. हां, हां. हां, हां, हां.
आणि तिथून गेल्यानंतर सरळ 4 किलोमीटर जायचं म्हणून सांगितलं त्याने.
बापरे! हं.
त्यावेळेला तुम्ही आजूबाजूला अजिबात वळायचं नाही, कुठल्या रस्त्याला नाही, कुणाला विचारायचं नाही. जरी तुमच्या साईडनी गाडी जात असली ना, तरी तिला सुद्धा विचारायचं नाही की हा रस्ता कुठे जातो म्हणून.
हां. बापरे!
असं आम्हाला त्याने सांगितलं.
अंगावर शहारे येतायत हो ताई. <chuckles> मी <unintelligible> ऐकलंय पण तुम्ही आता अनुभवलंय ना ताई.
हो. आणि हो, मी अनुभवलंय. म्हणजे अजूनही मला आठवलं आणि नवरात्र आली की मला खास म्हणजे मला आम्ही ना 8 दिवस झोपलो नाही ताई, अजिबात झोपलो नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ते वर्णनच करणं अशक्य आहे, की एवढं म्हणजे एवढं भयानक होता ना तो अनुभव, की म्हणजे असं वाटत होतं, की आपण कुठल्यातरी काळ रात्रीमध्येच आम्ही फसलो होतो, की आपण बाहेर म्हणजे आम्ही घर आम्हाला आमचं घर दिसेल, आमची माणसं भेटतील असं पण आम्हाला वाटत नव्हतं त्या दिवशी, त्या रात्री.
हं. बरोबर, बरोबर. खरंच, खरंच. बापरे!
आणि नंतर मग आम्ही तसंच केलं. त्या दादांचे आभार मानले आणि खरंच ते आम्हाला स्वामींच्या रूपात भेटले त्या दिवशी.
पण ते त्यानंतर एकटे आले हां घरी?
हां, एकटे कारण ते ना नेहमी तिथले स्थानिक लोकं होते.
त्यांना सवय आहे. हां.
त्यामुळे त्यांना ते माहिती रस्ते वगैरे तसं किंवा काय वगैरे.
माहिती. बरोबर. हां, हां, हां.
आणि मग ते बोलले, की पुन्हा रात्री कधी इथे येऊ नका म्हणून. मी म्हटलं ठीक आहे म्हणून. मग आम्ही तसंच 3 किलोमीटर पुढे गेलो.
हं.
म्हणजे मी ते किलोमीटरचे दगड बघत-बघत असं गेलो.
हां, हां, हां.
तिथून नंतर परत पुढे 4 किलोमीटर गेलो. त्यांनी सांगितलं 4 किलोमीटरचं अंतर गेलं लेफ्ट नंतरचं म्हणजे एकूण मिळून 7 किलोमीटर, की तुम्हाला आडिवऱ्याचा पोलीस टॅप मिळेल.
हां, हां. हं.
तो पोलीस टॅप मिळाला की एक रस्ता रत्नागिरीला जातो डाव्या हाताचा आणि उजव्या हाताचा राजापूरला जातो म्हणून सांगितलं.
हां, हां. हं. अच्छा, अच्छा. हं, हं.
आणि त्याच्या पुढचा आमचा आम्हाला रस्ता माहिती होता.
हं.
त्याच्यामुळे मग आम्ही बरोबर 7 किलोमीटर तसंच गेलो अगदी सेम.
हो.
आणि मग आडिवऱ्यामध्ये मग पोलीस स्टॅप मिळाले. पोलिसांना सांगितलं म्हणजे पोलीस म्हणाले एवढ्या रात्री, म्हटलं असं-असं. म्हणाले ठीक आहे म्हणाले आणि मग ते सांगितलं आता रत्नागिरीला हा सरळ रस्ता गेला तो रत्नागिरीला.
हं.
मग आम्ही रत्नागिरीला आलो.
ओह!
मग आम्ही रात्री 11:30ला घरी आलो.
आणि ज्या वेळेला आम्ही आडिवऱ्यामध्ये आलो ना, त्या आडिवऱ्यात महाकाली खूप प्रसिद्ध आहे रत्नागिरीची.
बापरे!
तर त्यावेळी तिची ना पालखी निघाली होती आणि प्रदक्षिणा घालत होते देवीला त्या.
हां, हां, हां. अच्छा.
म्हणजे 5 प्रदक्षिणा घालतो ना आपण मंदिराभोवती असं, तशी पालखी प्रदक्षिणा निघालेली होती.
हो, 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 हो. हां.
म्हणजे जेव्हा आम्ही आलो तेव्हा तेव्हा 9:30 वाजले होते. म्हणजे 7:30 ते 9:30 आम्ही 2 तास त्या ह्याच्यात फिरत होतो पूर्ण त्या जंगलामध्ये.
बापरे! हां, हां.
आणि नंतर मग आम्ही तिथे गेलो, देवीला मी नमस्कार केला रस्त्यावरून आणि बोलले की खरंच तू सोडवलंस आज मला, खूप मोठ्या संकटातून सोडवलंस म्हणून. हा, आयुष्यात मी कधीही तुझे उपकार विसरणार, तुझं नाव नाव कायम घेईन म्हणून.
खरंच, खरंच.
आणि तो मंत्र तेव्हापासून माझ्या तोंडी म्हणजे आला, म्हणजे माझ्या मुखामध्ये बसला तो.
बरोबर. अरे वाह!
आणि मग आम्ही रत्नागिरीला आम्ही 11:30ला पोहोचलो.
बापरे!
2:30 ते 11:30 मध्ये आम्ही 2:30 वाजल्यापासून 11:30 म्हणजे किती तासाचं अंतर, किती तास झाले.
म्हणजे बरोबर आता दुपारपासून जे निघाले ते रात्री 11:30 म्हणजे खूपच झाले ना ताई.
हा. आणि तोपर्यंत आम्ही पाणी, एक थेंब पाणी पण नाही प्यायलेलो किंवा काही खाल्लेलं पण नव्हतं. आम्ही भूक तहान पण विसरलो.
बापरे! म्हणजे 10 तास, 10-11 तास.
हा, आम्ही भूक तहान पण विसरलो. आम्हाला तहान पण लागलेली नाही, भूक पण लागलेली नाही. आणि आम्ही 11:30ला घरी पोहोचलो. आणि घरी आल्यानंतर आम्ही तेवढ्या त्या ₹250च्या पेट्रोलमध्ये आम्ही एवढं आलो. हे एक महत्वाचं.
बापरे! खरंच स्वामींची कृपा.
हा, आणि आम्ही त्याच्यातनं सुटलो. आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी मी घरी आले, घरी म्हणजे माझ्या घरी सांगितलं, तेव्हा त्यांनी मग मला सांगितलं की असं असं तुम्हाला तो चकवा भेटला होता वगैरे.
हं. हं.
आणि मग माझी आत्या आहे ना, मी आत्याला वगैरे फोन केला आत्याला, तर ती काय बोलली की ते खूप म्हणजे असं भारी असतं की तुम्ही एकदा त्याच्या तावडीत मिळालात की ते एवढ्या सहजासहजी तुम्हाला सोडत नाही.
हां. सोडत नाहीत. खरंय.
तू म्हणते की खूप नशीबवान आहात की तुम्ही 2 तासातच सुटलात, म्हणजे असं त्याच्या ह्याच्यातनं, त्या फेऱ्यातनं.
खरंच, खरंच ताई.
म्हणजे मला मला तेव्हा एवढा धक्का बसला ना, मी 8 दिवस म्हणजे असं शॉक बसल्यासारखीच होते.
बरोबर.
<chuckles> म्हणजे मी रात्रीची झोपायचीच नाही, म्हणजे असं माझं अंग ना पूर्ण थरथर थरथर कापत, म्हणजे कारण त्या वेळेला जर मला कळलं असतं ना की हा काय प्रकार.
हो. <laughs> तिथेच माझ्यासारखीला तर अटॅक आला असता.
<chuckles> पण तोपर्यंत हे मला माहितीच नव्हतं. तेव्हापासून म्हटलं की म्हणजे मला सांगायचंय की त्यांनी जो आपल्यासाठी सांगितलं, ते गुरु हे आपल्याला कसे कुठल्या रूपात येऊन वाचवतात की.
<coughs> हं. वाचवतात.
आणि ती ना माझी ती सामुदायिक म्हणजे पठणाचा तो ते मिळालेला ते लाभ.
हो, हो.
आणि कायम मी म्हणजे दिवस रात्र मी 8व्या माळीला काय नंतर पण करत होते, पण 8 माळ होईपर्यंत मी दिवस रात्र तो एकच नामस्मरण करत होते, जप करत होते.
बाई गं!
पण त्याने मला वाचवलं.
<chuckles>
मग आता ह्या आपल्या स्वामी सेवेकरांसाठी सांगितले, कुलदेवतेचे आपण सांगतो ना की दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचा कुलदेवते, आणि ते खरंच आहे की त्याच्यामध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे ना की त्याचा अनुभव मी आयुष्यात कधीही विसरणार नाही.
हो, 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 हो.
कारण तो मला माहितीच नव्हता हा जप कुलस्वामिनीचा आहे, त्याला नवार्णव मंत्र म्हणतात किंवा काय.
अगदी बरोबर आहे. हं, हं, हं.
मी फक्त माझ्या गुरूंवर विश्वास ठेवला आणि त्याच्यावरती त्याच्यामुळेच मी वाचले गेले.
एकदा मंत्र बोलून दाखवा ना ताई. <chuckles>
हा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे.
हा मंत्र.
हं.
हा, चामुंडाई विच्चे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हां.
हा, नवारण मंत्र.
बरं. हं.
तर हाच अनुभव होता. खूप उशीर केला सांगायला.
फार सुंदर, फार सुंदर. पण तरी का काही का असेना पण तुम्ही शेअर केला. खूप खूप धन्यवाद ताई. आपल्या स्वामी सेवेकरांसाठी खूप उपयोगी होणार आहे हा अनुभव.
हा, आणि मी आज का केला माहितीये, मी बोलत होते इतके दिवस, पण मला वाटलं की नवरात्रीतला अनुभव आलाय म्हणून कदाचित माझ्याकडून आज अनुभव तुम्हाला सांगण्याचा योग असावा.
खरंच, खरंच.
आणि मला वाटलं पण नाही की तुम्ही लगेच माझा उचलाल म्हणून. मी म्हटलं स्वामींना फक्त म्हटलं आज नवरात्री, काल करणार होते, काल उशीर झाला, पण म्हटलं आज नवरात्री 9वी माळ आहे, शेवटची माळ आहे, पण माझा अनुभव शेअर करून घ्या म्हटलं.
<chuckles> बरं. ताई मी ना हा लवकर शेअर करेल, कारण सगळ्यांना त्याचा लाभ मिळेल.
हो हो नक्की.
हां?
हो चालेल चालेल. हो, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.